हे वर असा माल ठेवतो आम्ही, लागल तसा आम्हाला. संपला की आणि ठेवायचा बास्केटनं वर काढून. आता घेऊन घेऊन एक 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 खाली लावतो आम्ही. संपलं की लावायचं.
मैत्रिणींनो, हे आहे ते वायडिंग मशीन आहे. मागच्या व्हिडिओमध्ये पण मी एक व्हिडिओ तुम्हाला तुमच्यासोबत शेअर केलेला होता बघा, कारण त्या वहिनीने मला ते व्हिडिओ पाठवलेले होते, पण माझ्या हातून चुकून ते डिलीट झालेले होते. तर पुन्हा तिने मला काल पाठवलेले आहेत आणि त्या स्वतः इथं काम करत असल्यामुळे त्यांनी व्हिडिओ बनवलेला आहे, जेणेकरून म्हणजे तुमच्यापर्यंत पोहोचवावं की कसं सूत तयार होतं किंवा काय. एकेकांना काहीच माहीत नसतं. आता जे इचलकरंजी भागचे असतील किंवा भिवंडी वगैरे त्या भागचे असतील त्यांना माहिती असेल, त्यांनी हे बघितलं असेल. पण ही प्रोसेस मेन महत्त्वाची असते, कारण जे कोण सुताचे जे कोण असतात बघा मोठमोठे, ते इथंच तयार होतात आणि इथून पुढे मग ते कारखाने असतात बघा, त्या कारखान्यांना जातात. मग ते कोण कांडी मशीनला लावतात आणि कांडी मशीनमध्ये त्या गण्यांमध्ये ते सूत भरलं जातं. परत
तिकडनं जावा आणि तिथं कोण काढा, ती कुठले ती काढाल तसं ते. हे अशी 1.5 किलो भरले की कोण काढतात, 1.5-1.5 किलोची काढायची. हा कॉटनचा माल आहे, 20 काउंट. हा PC आहे, 67 काउंट असते. ही अशी कोण काढून एका कडेला ठेवायची.
कांडी मशीनला जे प्लॅस्टिकचे गणे असतात त्यामध्ये ते सूत भरलं जातं आणि मग ती कांडी आपले जे माग असतात यंत्रमाग त्यामध्ये ती कांडी घातली जाते. धोटा असतो त्यामध्ये घालून इकडं तिकडं इकडं तिकडं असं फिरून मग त्याचं कापड विणलं जातं. खरं मेन प्रोसेस इथनं वायडिंग मशीनपासूनच सुरुवात होते, म्हणजे जे कोण तयार होतात ते इथूनच तयार होतात. आपण जे कपडे वापरतो त्याचं मेन कापड कसं तयार होतं ते बघायचं असलं तर इचलकरंजी शहरामध्येच बघावं लागतं.
असं संपलं तसं एक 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 कोण वर चढवत राहायचा, 1.5 किलो होत तर चढवत राहायचं, आपोआप संपतंय.
श्री स्वामी समर्थ मैत्रिणींनो, शुभ दुपार सर्वांना. आणि दुपारचं वाजलेलं आहे 3, 3:30. हे गेलेले आहेत कामाला आणि श्री गेला शाळेला आणि दोघं पण जेवलो आम्ही. म्हणजे सकाळीच मी दुकानात आलेले होते, जेवायला घरी गेलेलो, जेवून वगैरे आलो, त्याने मला सोडले आणि ते कामाला गेलेले आहेत. आणि श्री येऊसपर्यंत बसायचं आपण दुकानात कामं करत. ब्लाऊज शिवत आहे मी.
ब्लाऊज आणि एक टॉप आहे तो शिवायचा आहे. श्रीच्या शाळेत आज मीटिंग होती, त्यामुळे मीटिंगला पण ते गेलेले होते आणि तिकडनं आल्यानंतर मग गेले. आणि आजच्या ब्लॉगची सुरुवात दुपार झालेली आहे. आज वार कोणता आहे तुम्हाला सांगते मी. आज मंगळवार आहे आणि मंगळवार आज असल्यामुळं त्यांची आता सेकंड शिफ्ट चालू झालेली आहे. म्हणजे आजपासून शिफ्ट त्यांची बदलली, सेकंड आता आठवडाभर सेकंड शिफ्ट असणार आहे. आणि तुमच्या इकडं पाऊस काय म्हणतोय? आमच्या इकडं पाऊस 5 मिनिट पडतोय, परत ऊन पडतंय. असं म्हणजे ऊन पावसाचा खेळ आमच्या इकडे तर चालू आहे. आणि अचानक उकडाय पण लागते आणि अचानक थंडी पण वाजते. असं वातावरण आमच्या इकडे तर चालू झालेलं आहे. बँकेचं अकाउंट काढायला आपल्याला जायचं होतं, पण वेळ काय मिळाला नाही. त्याची शाळेत मीटिंग असल्यामुळे ते तिकडे गेले, त्यामुळे काही वेळ मिळाला नाही. मग मी दुकानात थांबले. आणि घरातलं किती पण लवकर आवरायचं म्हटला तर कमीत कमी 10:30 ते 11 हे वाजतात. किती पण गडबड केली तर 10:30 ते 11 आपल्याला घरातच वाजतात. आणि तिथनं मग येऊन आले तोपर्यंत मी हे गेले, त्याची 12 वाजता मिटिंग होती, कारण त्यांच्या शाळेत काय अकॅडमी चालू करणार आहेत, त्या संदर्भात सगळ्या पालकांना माहिती देण्यासाठी त्यांनी मिटिंग ठेवलेली होती. तर मग ते तिकडे गेले. ते आले जवळजवळ 1-1:30 वाजले त्यांना यायला. मग काय बँकेत जातोय, राहीलच. आता बघूया उद्याला जाऊन बँकेत अकाउंट तेवढं काढायला पाहिजे. पिन तर काय अजून आलेला नाही, आता कधी येतोय काय माहीत. आता पिनच्या संदर्भात पण काय मोबाईल नंबर त्यामध्ये टाकावा लागतो असं एक जण म्हणायला आलं, पण मी तर विसरून टाकलेलाच नाही मोबाईल नंबर. आता आला तर आला, नाही आला तर मग परत आपल्याला अप्लाय करावा लागणार आहे. आणि मशीन पण थोडं बिघडलेलं. मशीनला असं कसं व्हायलं, टीप बसना झालती, आकसाय लागलेली, ती पण जरा रिपेरी केलं मशीनसुद्धा. आणि बाहेरचं वातावरण दाखवते तुम्हाला मी कसं झालेलं आहे. अवघड आहे, सरळ म्हणजे पाऊस पण पडत नाही, ऊन पण पडत नाही, असं वातावरण झालेलं आहे. हे पहा कसं वातावरण आहे बघा, ऊन पण नाही आणि पाऊस पण नाही. कशानं माणसं आजारी पडणार नाहीत. आणि हे ब्लाऊज मी शिवायला लागले आणि एक टॉप कट करून गेलेत ते. येताना मी दोघांची पण रेनकोट घेऊन आले, कारण पावसाचं काय सांगता येत नाही म्हणलं, संध्याकाळी आपल्याला चालत जायला लागणार. हा एक टॉप कट केलाय, त्यात आपल्याला पहिला ब्लाऊज शिवायचा, नंतर मग तो टॉप शिवायचा.
आणि हे मंगळसूत्र बघू शकता तुम्ही, आपण परवा अंबाबाईला गेलेलो बघा, त्यावेळी मी आणलेलो, फक्त 100 रुपये. छान आहे ना, पैसे वसूल वस्तू आहे बघा, छान वाटतं 100 रुपयाला. खूप छान छान असे मंगळसूत्र अंबाबाई मंदिरात मिळतात आणि सगळेच दागिने तिथं छान मिळतात. ठुशी असेल, कोल्हापुरी साज असेल किंवा कानातले असतील. मी सुईदोरा कानातला पण एक आणलेला आहे, छान आहे तो पण. परत लक्ष्मी हार वगैरे पण आहेत बघा, छान आहेत खरं. 100 रुपयाच्या मानानं खूप चांगले दागिने आहेत. मला तर खूप आवडतं, कारण सोन्याचं करणं आता कुणाला भल्या भल्यांना शक्य नाही. 1 लाख रुपये तोळा सोनं झालेलं आहे, त्यामुळं असलं घालून आपण हौस फेडलेली बरी असते. सोन्याच्या सावलीला बसण्यापेक्षा असलंच घालून आपण आपली हौस फेडलेली बरी, कारण सोन्याचे दर काय आता कमी येतील असं स्वप्नात सुद्धा वाटत नाही. आणि ज्यावेळी कमी होते दर त्यावेळी एवढे वाढतील असं सुद्धा स्वप्नात वाटलं नव्हतं कधी की 1 लाख रुपये तोळा सोनं होईल. ज्यावेळी 30,000 रुपये तोळा सोनं होतं त्यावेळीच आम्ही म्हणत होतो कोण घेणार एवढं महाग आहे सोनं, कोण घेणार. आणि आता 1 लाख रुपये झाले तर त्यावेळी आता वाटायला लागले की त्यावेळी थोडं घेतलं असतं बरं झालं असतं, 30,000 नाही त्यावेळी. त्यावेळी आम्ही म्हणतो तो कमी होते का बघूया, कमी होते का बघूया, म्हणून आम्ही घेतलं नाही. पण ते कमी व्हायचं सोडून डबल तिब्बलनं ते त्याचे दर वाढलेले आहेत. चांदीसुद्धा आता खूप महाग झालेली आहे बघा. चांदीचे पैंजणसुद्धा अगदी मोठ्यातले मोठे पैंजणसुद्धा आमच्या इचलकरंजीचं आईचं घर आहे तिथं पलीकडे त्या ताई त्यांचं ज्वेलरी इमिटेशन ज्वेलरीचं दुकान आहे, तर त्या ठेवलेलं आहे त्यांनी 200 रुपयाला सुद्धा खूप छान मोठ्यातले मोठे पैंजण येतात. आणि जे खड्यांचे वगैरे पैंजण आहेत सिम्पलमध्ये ते 100 रुपयाला छान आहेत. खरं काय वाईट आहे, घेऊन आपण एक 3-4 महिने वापरलं तरी आपली हौस फिटून जाते. वर्षातनं एक 2-3 जोड घेतले तरी पण चालतात. चांदीचेच करा आणि सोन्याचंच करा असं म्हणत बसण्यापेक्षा हेच वापरलेलं बरं, कारण हेच सोनं आणि हेच चांदी, तीच चांदी आणि तेच सोनं असं म्हणायला आता काय हरकत नाही, कारण सोनं घालण्याचं पण दिवस राहिलेले नाहीत आता. घालून कुठं तर जावं म्हटलं तर कोण येईल आणि कधी काढून घेऊन जाईल, का उपयोग नाही. सोनं करत असताना आपण एक एक रुपया गोळा करून सोनं करायचं, तोंड मारून हे करून सोनं करायचं आणि ते जाता जाता कोणतरी घेऊन जायचं. त्याच्यापेक्षा नाही केलेलं आणि नाही घातलेलंच बरं. आणि जरी केलं तर एक इन्व्हेस्टमेंट म्हणून आपण ठेवलेलं बरं. घालण्यात काही चीज नाही आहे, सोनं वापरूच नाही, रोज वापरण्यासाठी हे बेस्ट उपाय आहे बघा आता हा. छान आहेत आणि खूप छान छान दागिने तिथं मिळतात, नक्की जाऊन. आणि पूर्ण अंबाबाई मंदिराच्या आजूबाजूला सगळी तीच दुकान आहेत सोने हे असली ज्वेलरीची सगळी 100-100 रुपये म्हणून असं म्हणतच दारातनी उभारलेले असतात ती.
इचलकरंजी शहरामध्ये मेन कापड तयार केलं जातं आणि मग तिथून पुढे ते कापड पुढे पाठवलं जातं. पुढची प्रोसेस त्याच्यावर होते. मग साड्या असून देत किंवा जीन्सची जी पॅन्टा वगैरे असून देत, सगळी कपडे जे असतील, मेन कापड जे असतं ते इचलकरंजी शहरामध्येच बनलं जातं. आणि स्त्रीला अजून वया वगैरे आणलेल्या नव्हत्या, पण तात्पुरती एखादी वही तर मला पाहिजे म्हणला, म्हणून वही आणण्यासाठी त्याला लावून दिलेलं होतं. आमच्या बिल्डिंगमधलं संध्याकाळचं वातावरण बघू शकता तुम्ही कसं असतं. कपडे वाळत नसल्यामुळे जिथं पाऊस लागत नाही तिथं सगळ्यांनी कपडे घातलेले आहेत, कारण पावसाळ्यात मेन प्रॉब्लेम असतो तो कपड्यांचा. कपडेच अजिबात वाळत नाहीत. हे टायमिंग होतं ते संध्याकाळी मला वाटते 8:30 ते 9चं टायमिंग होतं. पाणीसुद्धा आलेलं होतं. आणि यांना केसांना सुद्धा थोडासा डाय मी करणार आहे, त्यामुळं हिनाचं जे पॅकेट, निशा मेहंदी जी असते बघा, काळी मेहंदी, ती आणलेली आहे श्रीने आणि ती त्यांना आता मी लावणार आहे.
आला बघा पाऊस. मोठं पण येत नाही, असं काळं होऊन येतं आणि राप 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 पडतं आणि जात. धड असं पावसाळा असं पण वाटतं ना, तरी पण रस्ता पूर्ण ओला होतो.
ते दरवेळी बाहेरून लावून येतात. मग मीच म्हटलं, कारण की 60 रुपये घेतात लावायला, 10 ते 15 रुपयाची पुडी आणि 60 रुपये लावायला. त्याच्यापेक्षा म्हणलं मीच घरामध्ये लावते, बाहेर काय जाऊ नका तुम्ही. त्यामुळे मी घरामध्ये लावलं. जो आपला खराब झालेला दात घासायचा ब्रश असतो त्याने लावलं, कारण की पुरुषांची कुठं जास्त केस पण नसतात आणि उगाचच पैसे घालवायचे, म्हणून मी घरीच त्यांना डाय केला केसांना. तर अशा पद्धतीने मैत्रिणींनो आजचा छोटासा ब्लॉग होता. कसा वाटला ते कमेंटद्वारे मला नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडल्यास प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. कसं होतं व्हिडिओ बघण्याच्या नादात लाईक करणं, कमेंट करणं विसरून जातं, तर प्लीज लाईक आणि कमेंट करत जावा, कारण तुमच्या लाईक कमेंट माझ्यासाठी खूप महत्त्वाच्या असतात. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त.